नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. भेंडी पिकाचे तीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंतचे संपूर्ण नियोजन. भेंडी पिकाला पाणी किती वेळ द्यावे आणि किती दिवसाचा प्लॉट आहे आणि कोणते कोणते रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि कोणत्या खताचा वापर करावा, आपल्या भेंडी पिकाची वाढ कशी करावी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे भेंडीला पाणी किती वेळ द्यावे, तर तीस ते पंचेचाळीस दिवसांच्या कालावधीमध्ये भेंडी पिकाला एक तास पाण्याची आवश्यकता असते आणि ह्याच्यापेक्षा जास्त बी आणि कमी पाणी देऊ नये. एक नंबर वाढ होईल आणि फुटवे जबरदस्त होतील आणि मालाला सुद्धा चाळीस दिवसानंतर सुरुवात होईल. तुम्हाला व्हिडिओमध्ये स्क्रीनवर मालसुद्धा लागायला दिसत आहे सुरुवात झालेली. आपल्या भेंडी पिकामध्ये मर होत असले तर तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये क्लोरो एक लिटर आणि अडीचशे ग्रॅम रोको हे एक एकरसाठी ड्रीपद्वारे सोडायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भेंडीला रोग थ्रिप्स, मावा, आळीचं हे रोग दोन तीन रोग येत असतात आणि आभाळाचं वातावरण आलंच तर नागाळीचा प्रादुर्भाव होत असतो. नागाळीसाठी रियस आणि लिंबोळ्या घ्यायचं आहे आणि थ्रिप्ससाठी मावा थ्रिप्ससाठी मोनोस्टार आणि ॲसेटॅपचा आणि किंवा लॅन्सर गोल्ड ह्या औषधाचा वापर एकत्र केला तर आपल्या भेंडी पिकाचा मावा थ्रिप्स एकदम फ्रेश पाने राहतील. आणि आळीसाठी हे एक कॉरेजनचा स्प्रे घेतला तर एक नंबर राहील, पाना किडके होणार नाहीत, माल सरळ निघेल. आणि आपले भेंडी पीक हे पंचेचाळीस दिवसामध्ये सुरू होण्याची हे असते. आपली भेंडी पिकाला वाढ चांगली होण्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आठवड्याच्या आठवड्याला चोवीस चोवीस हे एक एकरसाठी पंचवीस किलो आठवड्याला द्यायचं आहे आणि चाळीस दिवसानंतर पन्नास किलो दिले तर चालेल. बॅगिनचा कोणत्या बारा एकसष्ट तेरा चाळीस एकोणीस हे खत भेंडी पिकाला अजिबात द्यायची गरज नाही आणि एवढ्या महागड्या खतांचा भेंडीला उपयुक्त करायची अजिबात गरज नाही, खर्च येत. हे पिकात जे मोठं पीक नाही, हे रोज चालणारं एक दिवसाआड तोडा करणारं पीक आहे. भेंडीला रोज तोडा करावा लागतो. व्हिडिओ आला तर नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.